गाडी चालवताना हार्ट अटॅक, कोल्हापुरातील उद्योजक धीरज पाटील यांचं दुर्दैवी निधन. कोल्हापूरचे प्रसिद्ध उद्योजक आणि कैलासवासी माजी आमदार पी एन पाटील यांचे पुतणे धीरज पाटील यांचे गाडी चालवताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. ही दुर्दैवी घटना शनिवारी पंधरा मार्च दोन हजार पंचवीस मध्यरात्री दोन वाजून नऊ मिनिटांनी घडली. हॉटेल सयाजीपासून पुढे जुन्या व्हिक्टर पॅलेस हॉटेलसमोर त्यांच्या कारवरील नियंत्रण सुटले आणि भीषण अपघात झाला. सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसते की गाडी अचानक अनियंत्रित झाली आणि काही सेकंदातच थांबली. स्थानिक नागरिक आणि सुरक्षा रक्षकांनी तातडीने मदत केली, मात्र धीरज पाटील यांना वाचवता आले नाही. या घटनेने उद्योग विश्वात शोककळा पसरली असून त्यांच्या अकाली जाण्यामुळे मोठी हानी झाल्याची भावना व्यक्त होत आहे.